प्रसिद्ध कथावाचक अनिरुद्धाचार्य महाराज माहित नाही असा एकही पुरुष किंवा स्त्री आपल्याला सापडणार नाही. इन्स्टा असो, फेसबुक असो किंवा युट्यूब असो, या सोशल मीडियावर त्यांचे व्हिडिओ चांगलेच व्हायरल झालेले आपल्याला बघायला मिळतात. त्यांचा प्रश्न उत्तराचा कार्यक्रम तर चांगलाच गाजत असतो. त्यांची उत्तर देण्याची शैली ही वेगळीच असते. आपण एका व्हिडिओतून फक्त एक झलक बघूया.
महाराज जी, जैसे एक सावित्री देवी थी, वो अपने पति के प्राण यमराज से वापस ले आई थी, तो हम भी अपने किसी पुत्र को वापस जी, जीवित करवा सकते हैं?
हाँ हाँ, किसको?
जैसे कोई भी एक्सपायर
अब जैसे आपकी यदि पहचान यमराज जी से हो, जैसे पर्सनल बातचीत हो, तो आप भी करा सकते हैं। इसमें क्या है, जैसे सती सावित्री ने तो बात कर ली यमराज जी से, यदि आपकी भी पर्सनल कोई नंबर वंबर हो, बातचीत हो, तो आप भी अपने पितरों को करा सकते हैं।
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
कि हम अपने पितरों को कैसे जीवित करवा सकते हैं?
अरे तो ये बताओ, तुम मरे हुए को काहे जिंदा कराने पे तुले हो? सोचो तुम्हारे बाप दादा सब जिंदा हो जाएं, तुम्हारे घर में जगह मिलेगी बैठने की? सोचो सारे जिंदा हो जाएं, सब भीड़ ना लग जाएगी। अरे मृत्यु भी एक बढ़िया व्यवस्था है।
वो तो है।
नेमकं काय घडलं होतं याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी नारायण शिंदे आणि तुम्ही बघत आहात भिडू बिनधास्त बोल. अनिरुद्धाचार्य महाराजांनी तीन मे ते दहा मे दरम्यान प्रश्नोत्तराचा कार्यक्रम ठेवला होता. यात एका पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीचं लग्न होत नसल्याचं म्हटलं होतं. त्यावेळी आपल्याकडे भरपूर जमीन असल्याचं त्याने सांगितलं होतं. त्यानंतरच एका दाम्पत्यानं कट रचून त्याच्याशी महिलेचं लग्न लावलं आणि लग्नाच्या रात्रीच त्याची हत्या केली. इंद्रकुमार तिवारी असं त्याचं नाव होतं. इंद्रकुमार तिवारी अनिरुद्धाचार्यांच्या कार्यक्रमात गेला होता. तेव्हा त्यानं म्हटलं होतं की माझ्याकडे अठरा एकर जमीन आहे, तरीही माझं लग्न होत नाहीये, माझं लग्न कधी होईल असं त्याने अनिरुद्धाचार्य महाराजांच्या कार्यक्रमात विचारलं होतं. याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर काही दिवसातच इंद्रकुमारला एक फोन आला. इंद्रकुमारला कौशल गौर नावाच्या व्यक्तीनं सतरा मे रोजी फोन केला होता. अनिरुद्धाचार्यांच्या कथा वाचना वेळचा तुमचा व्हिडिओ पाहिला, मला लग्न करायचं असं समजलं, माझ्या बहिणीशी लग्न लावून देतो असं त्या व्यक्तीने त्याला सांगितलं. कौशलच्या सांगण्यावरून इंद्रकुमारने खुशीसोबत कॉलवर संवाद साधला. दोघांमध्ये काही दिवस बोलणं झाल्यानंतर सव्वीस मे रोजी लग्नाची बोलणी करायला कौशल इंद्रकुमारच्या घरी आला. पाच जूनला लग्नाची तारीख ठरली. लग्न ठरताच इंद्रकुमारने कौशलला अकराशे रुपये दिले, पण कौशलने अट ठेवली होती की लग्न गोरखपूरमध्ये होईल. लग्न ठरल्याच्या आनंदाने इंद्रकुमारने दागिने बनवले, पैसे घेतले आणि घरातले दागिने सुद्धा घेऊन तो लग्नासाठी गोरखपूरला गेला. तिथं एका हॉटेलमध्ये इंद्रकुमार आणि खुशी यांचं लग्न झालं. त्यावेळी फोटोही इंद्रकुमारने गावाच्या लोकांना पाठवले, पण इंद्रकुमारने लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी गावी जाण्याबाबत खुशीला सांगितलं.
खुशी आणि कौशल तयार होईनात. त्यावेळी इंद्रकुमारला संशय आला, पण आता उशीर झाला होता. लग्नाचे फोटो पाठवणाऱ्या इंद्रकुमारने दुसऱ्या दिवशी कोणाशी संपर्क केला नव्हता. त्याचा फोन बंद लागल्यानंतर गावकऱ्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलीस गोरखपूरला पोहोचताच त्यांना बेवारस मृतदेहाची माहिती मिळाली. अधिक चौकशीनंतर तो मृतदेह इंद्रकुमारचा असल्याचं समजलं. शेवटी इंद्रकुमारची त्याच्याशी लग्न केलेल्या महिलेने हत्या केल्याचा संशयावरून तपास सुरू करण्यात आला. खुशी आणि कौशल यांनी इंद्रकुमारचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याचा फोन नंबर शोधला. त्याच्याशी लग्नाचं नाटक केलं. सोने आणि पैसे पळून जाण्याचा प्लॅनही होता. इंद्रकुमारला त्याच्या कटाची माहिती झाली. इंद्रकुमारने पैसे आणि दागिने परत मागताच दोघांनीही त्याची हत्या केली आणि मृतदेह निर्जळ स्थळी टाकून दिला. पोलिसांनी या सगळ्या प्रकाराचा पर्दाफाश केला आणि खुशीसह कौशलला अटक केली. कौशल आणि खुशी हे बहीण भाऊ नव्हते, तर पती पत्नी होते. खुशीचं कौशल सोबत लग्नाआधीचं नाव शाहिदा होतं. कौशल सोबत लग्नासाठी शाहिदने धर्म बदलला. त्यानंतर तिनं खुशी हे नाव ठेवलं होतं. ते नाव इंद्रकुमारशी बोलताना वापरलं होतं. मित्रांनो, पैसा आणि संपत्तीच्या नावाखाली लोकांना लुटणाऱ्या टोळ्या आता सक्रिय झालेल्या आहेत. खूप मोठ्या प्रमाणात आता सक्रिय झालेल्या आहे. मित्रांनो, सावध राहा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.